जन्म दाखला घोटाळा प्रकरणी आणखी एक मोठा खुलासा झाल्याचा आता सध्या पाहायला मिळत आहे. दुसऱ्यांची कागदपत्र वापरून जन्म प्रमाणपत्र बनवलेले आहे. मालेगावात या पार्श्वभूमीवर पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. किरीट सोमय्या यांनी मालेगाव पोलिसांची भेट घेतली. जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी तिसऱ्या गुन्ह्याची नोंद ही मालेगावमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी आता मोठा खुलासा झालेला आहे. दुसऱ्यांची कागदपत्र वापरून जन्म प्रमाणपत्र बनवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर किरीट सोमय्या यांनी मालेगाव पोलिसांची भेट देखील घेतली आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भातली माहिती देखील पोलीस अधिकाऱ्यांना दिल्याचं पाहायला मिळत आहे.
अ, बनावट जन्म दाखले प्रकरणात एक अ, नव्याने गुन्हा दाखल झालेला आहे छावणी पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे अ, यापूर्वी दोन गुन्हे दाखल होते, अ, काल तिसरा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तिसऱ्या गुन्ह्यात अ, पाच आरोपींचा समावेश करण्यात आलेला आहे. हे पाचही आरोपी जे आहेत अ, त्यांनी इतर व्यक्तींचे जन्माचे पुरावे वापरून सरकारी यंत्रणांची दिशाभूल करून किंवा सरकारी यं- यंत्रणांमधील काही लोकांना हाताशी धरून अ, बनावट असे जन्माचे दाखले मिळवलेले आहेत.
कि बांग्लादेशी रोहिंग्या मालेगांव में है, उनको ढूंढना है. दो चार्जशीट दाखिल हो गई, कहीं भी एक भी रोहिंग्या, एक भी बांग्लादेशी नहीं मिला. लेकिन एस I T के सरकारी वकील हीरे साहब मालेगांव शहर की कोर्ट की दिशा भूल कर रहे हैं, मिसगाइड कर रहे हैं मालेगांव कोर्ट को और मालेगांव शहर के मुसलमानों को बदनाम करने का काम कर रहे हैं. मेरा एकदम साफ तौर पर बोलना है.